नमस्कार. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावे, सगळे सोयरा कायदा अंमलात आणावा, मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी राज्यभर मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली काढत आहेत. आठ जुलै रोजी नांदेडमध्ये ही रॅली काढण्यात आली. या रॅलीला नांदेडमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सोमवारी दुपारी अडीचच्या सुमारास नांदेडमध्ये आगमन झाले. शहरातील निळा रोडवर त्यांच्या स्वागतासाठी सकल मराठा समाज बांधव व अन्य समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी केली होती. छत्रपती चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा हा मुख्य रस्ता गर्दीने फुलून गेला होता. छत्रपती चौकापासून सुरू झालेली मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली माँ जिजाऊ यांना वंदन करून सुरुवात झाली होती. लाखो मराठा बांधव सहभागी झाले होते.
नमस्कार. आज नांदेड शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भव्य रॅली आयोजित केलेली आहे. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील सर्व सकल मराठा समाज या नांदेड शहरामध्ये आले आले असून मागच्या वर्षी नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील कामारी या ठिकाणचा सुदर्शन देवराई यांनी आपल्या मराठा समाजासाठी आत्माहुती दिली होती. त्याच गावचे हे बांधव आपल्यासोबत दिसत आहेत. ते स्वतः आज भाकरी घेऊन आलेले आहेत आणि स्वतः जेवण करत आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगता, आज आपल्या सुदर्शनला जाऊन एक वर्षाच्या वर होत आहे तरी आप तुमच्या आपला मराठा समाजाला न्याय मिळाला नाही, या प्रसंगी आपण काय बोल सांगतो?
प्रथमतः जय जिजाऊ जय शिवराय. आमच्या कामारी येथील समाज बांधव, आमचा बांधव संघर्ष योद्धा सुदर्शन देवराय, जो बांधव आपला मराठा आरक्षण साखळी उपोषणात चालू होतं, साखळी उपोषण चालू असताना अचानक त्याच्यामध्ये मनामध्ये असे विचार येऊन की मराठा आरक्षण का भेटत नाही हा विचार येताच त्यांनी फाशी घेऊन गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. त्याचं बलिदान व्यर्थ न जाण्यासाठी आज आम्ही आमच्या कामारीवासियातर्फे मनोजदादा जरांगे पाटलासोबतच आंदोलनात वेळोवेळी सहभागी असून आजही आमच्या कामारी येथून अंदाजे पाचशे ते सहाशे युवक नांदेडला या शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आम्ही ही आरक्षणाची आता शेवटची लढाई आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मनोजदादाची साथ सोडणार नाही. आणि कामारीवासियातर्फे सांगतो, आम्ही कामारीचंही आमचं आंदोलन असंच चालू राहणार आहे, हे मी सर्व सकल मराठा समाज कामारीवासियातर्फे मी सांगतो.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
त्याचबरोबर आपल्या मुख्य आपल्या मुख्य गडगा येथील काल परवा एक मराठा बांधव आत्महत्या केलेला आहे. या प्रसंगी तरी आपल्या समाजाला न्याय मिळाला नाही, आपण काय सांगू?
साहेब, आतापर्यंत आमचा गडगा येथीलच एक बांधव नाही तर असे आमचे आतापर्यंत साठ ते सत्तर बांधव आम्हाला सोडून गेले, तरीही या शासनाला अजून या शासनाची झोप गेली नाही किंवा हे शासन जागं झालं नाही. वेळोवेळी शासन सांगत आहे की अभ्यास आमचा मराठा आरक्षणाचा अभ्यास सुरूच आहे, सगळे सोयरेबाबतही तेच धोरण आहे. त्याकरता आम्ही विरोधी पक्षातले असो किंवा सरकारमधले असो, आम्ही आता या शेवटच्या लढाईत आरक्षण ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आरक आतूनच आम्ही आरक्षण घेणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आता सरकारला किंवा विरोधी पक्षाला आम्ही सोडणार नाही, आरक्षण घेणारच. तेही मनोजदादाच्या जरांगे पाटलाच्या आधिपत्याखालीच आम्ही आरक्षण घेणार.
आपण पाहू शकता इतका आक आपल्या मराठा समाजा बांधवामध्ये तीव्र आक्रोश आहे. जोपर्यंत ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला सरकारने जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे, असा या हिमायतनगर येथील ग्रामस्थ कामारी येथील ग्रामस्थ यांनी आपला निश्चय केलेला असून आज ते नांदेड शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेले आहेत.
भाकर खावा भाकर निवांत मध्ये.
घोषणा
काय म्हणत नाही तुला म्हणून तर म्हणत आम्हाला बोलावं लागतं.
एक मराठा.
सहकारी मित्र असे असाव.
आणि ह्या आरक्षणासंदर्भातलं नाही ना आज.
गाडीमध्ये ठेवायचा का लाईव्ह?
जरांगे पाटील महाराज.
पब्लिकचा रिस्पॉन्स आहे बाबा मुंबईमध्ये.
तिथून उतरा, या साईड उतरा.
गजा काय
मीडियाची गाडी पुढे आलेली आहे, दादाच्या गाडीसाठी रस्ता करून द्या. दादाच्या गाडीसाठी आतमध्ये रस्ता करून द्या.
आरक्षण मराठ्यांना मिळावं यासाठी हक्क त्या ठिकाणी आहे, त्या हक्क दाखवण्यासाठी आणि मराठ्यांचा एक करोडो मराठ्यांनी मी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आज महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व समाज बांधवांना आणि सेवकांना विनंती आहे पॉकेट पिलर पकडलं बघा.
गर्दी आहे, अतिशय विराट गर्दी आहे, त्यामुळे शिस्तीत चाला, महिलांना त्रास होणार नाही याची वाघींच्या महिलांनी संतोष पाटील भोसले यांच्या समोर उभं राहा. त्या रॅलीच्या समोर जे जे गाड्या आहेत त्यांना पद्धतीनं दोन अँब्युलन्स
कोण आहे आणखी? कोण आहे?
तशा विनोद भाऊची गाडी मीडियाची अंतरवाली सराटीची, त्याच्यानंतर पाठीमागं जी एलईडी वॉलची गाडी आणि ही गाडी, हे तिन्ही गाड्या गाड्या जातील.
एवढे झाल्या.
बाकी पूर्ण जो क्राऊड आहे त्या माता भगिनी असेल किंवा समाज बांधव असेल, हा फक्त समाज बांधव पाटलासोबत एका गाडीसोबत हा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याकडे कूच करेल. बाकी जेवढ्या गाड्या ताफ्यातल्या असतील त्या सगळ्या गाड्या एस पी ऑफिस चौकातून राईट, एस पी ऑफिस चौकातून एकही गाडी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याकडे जाऊ देऊ नका.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. लढेंगे जीतेंगे.
लढेंगे, जीतेंगे,
नाही नाही, असेच असेच बस इथं इथं इथं
जीतेंगे.
हा, आता आता करेक्ट इथं थांबू दे.
मराठा,
बस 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 बस, बंद करून टाक मला आता.
मराठा, छत्रपती शिवाजी महाराज
बस इथं इथं इथं.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश महाराज राजा धीराज श्री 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 संत योगी गुरुवाणी भूषण बहुजन सिद्धी पालक छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. मराठा योद्धा मनोज जरांगे तुम आगे बढ़ो. लढेंगे, जीतेंगे. सर्व बांधवांना विनंती आहे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. पावसाळ, पावसाळ, पाटलाला येण्यासाठी रस्ता करायचा आहे. मराठा सेवक सगळे बाजूला जा. शुभम, सगळे बाजूला जा, सगळे बाजूला जा. पाटलाला अंगाला धक्का न लागता पाटलाला समोर आणायचं. ठिकाणी गेटवर विनंती आहे, गेटवरून पाटील आणि सरपंच हे दोनच व्यक्ती आतमध्ये जातील, बाकी सर्व समाज बांधवांना बाहेर थांबायचं. फक्त दोनच व्यक्ती या ठिकाणी आतमध्ये जातील. सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करण्यात येते, पाटील आणि आंतरवालीचे सरपंच पांडुरंगजी कडक सर हे दोनच पायाला नतमस्तक होतो. जशी जागा भेटेल तशी बसा, ढकला ढकली कोणीही करू नका. मान्य करतो, मान्य मान्य करतो, जागा कमी आहे, आपल्याला तकलीफ व्हायली. पोलीस बांधवांना कोणी त्रास देणार नाही याची काळजी घ्या. सर्व बांधवांना विनंती आहे, खाली बसावं. आपण ज्या जागा उभा त्या जागावर आपण खाली बसावं. मी कृपया विनंती करतो, छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पा तमाम समाज बांधवांना विनंती करतो, हात जोडून आपण खाली बसावं, आपण खाली बसावं. आपल्या सर्व बावळ्यांना आणि माता भगिनींना विनंती करतोय, त्यांनी खाली बसावं, खाली बसावं. हात जोडून विनंती करतो बांधवांनो, तुमच्या पायापुढे नतमस्तक होतो. तुम्ही माझा मायबाप समाज आहे, मायबाप समाजापुढे झुकताना मला काहीच हरकत नाही. पुन्हा एकदा तुमच्या पाया पडतो, तुम्ही खाली बसा, प्लीज खाली बसा. जरा मराठा सेवक असतील तेवढे खाली बसा.
आमचे सगळे गॅजेट लागू करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे करा, ते टिकवायचं सुद्धा तुम्हीच. हेच मराठे तुम्हाला हे सगळं दिल्याच्या नंतर डोक्यावर घेऊन नाचतील. मराठे कोणाचा उपकार ठेवत नाहीत, पण तुम्ही जर त्या भानगडीत पडलात.
हिमाचल यमुना गंगा तव शुभ नामे गाये, तव शुभ आशिष भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. एक मराठा, एक मराठा.
आमचे सगळे गॅजेट लागू करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे करा, ते टिकवायचं सुद्धा तुम्हीच. हेच मराठे तुम्हाला हे सगळं दिल्याच्या नंतर डोक्यावर घेऊन नाचतील. मराठे कोणाचा उपकार ठेवत नाहीत, पण तुम्ही जर त्या भानगडीत पडलात.